नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या फॅमिली वीकमध्ये आता निक्कीची आई तिला भेटायला आलेली आहे आणि निक्कीच्या आईने खूप मोठा खुलासा निक्कीबरोबर केला आहे. तर निक्कीची आई निक्कीला म्हणते, अरबाजने तुझ्याबरोबर जे काही केलं ते चुकीचं होतं, अत्यंत चुकीचं. ह्यावरती निक्की म्हणते, नेमकं काय केलं आहे अरबाजने? तर निक्कीच्या आईने तिला सांगितलं, अरबाजबरोबर तू नातं ठेवू नकोस, त्याचं ऑलरेडी एंगेजमेंट झालेलं आहे. हे सगळं ऐकून निक्कीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर ती जान्हवीला म्हणत असते, अरबाज जर आता माझ्या आयुष्यात आला ना तर मी खरंच मेंटल होऊन जाईल, मी त्याला माझ्या आयुष्यातून पूर्णपणे काढून टाकणार आहे, मला नको आहे तो. तर अरबाजने फक्त निक्कीचा वापर केलेला आहे, निक्कीला त्याने गेममध्ये फक्त यूज केलेलं आहे. अरबाजने तिला खूप मोठा धोका दिलेला आहे. ह्याची चूक आता निक्कीला समजलेली आहे आणि त्याच्यामुळे ती म्हणते, मला त्याची कोणतीही आठवण माझ्याजवळ ठेवायची नाही आणि त्याच्यासाठी तिने त्याचे कपडे एका पिशवीत घालून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कॉफीचा कप आणि ते कपडे ती तिथे नेऊन ठेवते आणि कॅमेऱ्याजवळ जाऊन बिग बॉसला सांगते, बिग बॉस हे काही त्याचे कपडे आणि वस्तू आहेत, हे तुम्ही टाकून द्या. तर एवढं शिकायला भेटतं, आपण एखाद्यावरती आंधळा विश्वास कधीही ठेवू नये, कारण पुढची व्यक्ती आपला विश्वासघात करू शकते.